शरदराव पवार आणि उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सांगितले. राष्ट्रवादी पक्षाचे जनक शरदराव पवार यांनी तसेच शिवसेना बाळासाहेब ठाकरे या गटाचे उद्धवराव ठाकरे यांनी असे दोघांनीही आपापल्या गटातील पक्षातून बाहेर गेलेल्यांना आमची दारे बंद आहेत असे स्पष्ट केलेले आहे. शरदराव पवार यांनी खास करून अजित पवार यांना तर उद्धवराव ठाकरे यांनी आपल्या गटातील निघून गेलेल्या नेत्यांना स्पष्ट केलेले आहे. आता या दोघांनीही आपापल्या गटातून गेलेल्यांना हे सूचक वक्तव्य केलेले आहे.